नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
पन्हाळा तालुक्यातील माळवाडी येथे जुगार खेळणाऱ्या सहा जणांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कारवाई करून त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल, तीन मोटारसायकली आणि जुगाराचे साहित्य असा तब्बल 1,99,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर नियंत्रण आणण्यासाठी जिल्हाभर विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार सचिन जाधव आणि अनिकेत मोरे यांना माळवाडी, तालुका पन्हाळा येथील अनिल शंकर कळेकर आपल्या घरच्या वरच्या मजल्यावर बंद खोलीत पत्त्याचा जुगार खेळ चालवत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्याची खातरजमा करून पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आज छापा टाकला. यावेळी अनिल शंकर कळेकर वय वर्ष 42, शिवाजी विष्णू पाटील वय वर्ष 48, नितीन मधुकर वडर वय वर्ष 26, विष्णू बंडू गायकवाड वय वर्ष 51, चौघे राहणार माळवाडी, तालुका पन्हाळा, भीमराव सीताराम चव्हाण वय वर्ष 35, राहणार कुशिरे, तालुका पन्हाळा, विजय सर्जेराव पाटील वय वर्ष 40, राहणार तेलवे, तालुका पन्हाळा या सहा जणांना ताब्यात घेऊन जुगार प्रतिबंध कायद्यानुसार पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल, तीन मोटारसायकली आणि जुगाराचे साहित्य असा तब्बल 1,99,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार संदीप पाटील, वसंत पिंगळे, सचिन जाधव, अनिकेत मोरे, राजेंद्र वडव व हंबीरराव अतिग्रे यांनी केली.